शेतकरी मित्रांनो, निरंतर 8 ते 10 दिवस पाऊस चालू असल्याकारणाने आपल्याला द्राक्षबागेमध्ये असे डाग व करप्याचे प्रमाण आपल्याला आढळून येत आहे. तर मित्रांनो, हे 60 दिवसाच्या पुढील रानांवरतीच आपल्याला याचे प्रमाण दिसून येत आहे. तर मित्रांनो, यासाठी आज आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या द्राक्षबागेचा 61वा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला पॉलिकॅप CU हा स्प्रे घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला कॉपर बेस्ड डिसइन्फेक्टन्स हे बघायला मिळते. मित्रांनो, हे घडातील डाग असतील, krpa असतील, याला थांबवण्याचे काम हे करत असते. व मित्रांनो, बुरशी नियंत्रण करण्याचे पण हे काम करत असते. बॅक्टेरिया नियंत्रण याच्यावरती पण हे चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते व व्हायरस नियंत्रणासाठी पण याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 400 ml घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 400 mlची 700 रुपयापर्यंत बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्षबागेची व इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा.